करते. आज आपला भारत देश प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य झाल्यावर या देशाचा कारभार चालवण्याचे कोणतेही कायदे नव्हते. अशावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन करण्यात आली. समितीने 2 वर्षे 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून भारत देशाला मजबूत संविधान दिले. आपल्या भारत देश स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक देश बनला. करण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्यांच्यामुळे आज आपण सुखाचे दिवस जगत आहोत. 26 जानेवारी 1950ला आपल्या देशामध्ये हे संविधान लागू करण्यात आले. आपल्या भारत देशाची घटना ही जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. घटनेने आपल्याला हक्क आणि अधिकार दिलेले आहेत. आज देखील आपले जवान डोळ्यात तेल घालून देशाचे रक्षण करण्यासाठी सीमेवर खडा पहारा देत आहेत. या जवानांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय.